Solapur शहरात अपघाताचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाहीये. आता थोड्या वेळापूर्वी पुन्हा हैदराबाद रोडवर दोन दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे अपघातानंतर वेळेवर ॲम्ब्युलन्स न पोहोचल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष व्यक्त होत आहे. सोलापूर हैदराबाद रोडवरील जगदंबा हॉटेलसमोर हा भीषण अपघात घडला. दोन दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी डब्ल्यू एकोणसाठ झिरो आठ आणि एम एच बेचाळीस बी पी अठ्ठ्याऐंशी चाळीस या एकमेकांसमोर जोरदार धडकल्या. या अपघातात चौघेजण जखमी झाले. अपघाताची बातमी कळताच घटनास्थळी प्रचंड गर्दी उसळली. मात्र दुर्दैवाने ॲम्ब्युलन्स वेळेत न पोहोचल्याने जखमींना तात्काळ उपचार मिळू शकले नाही. नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन दोन जखमींना रिक्षातून त्वरित रुग्णालयात पाठवले. काही वेळाने ॲम्ब्युलन्स दाखल झाल्यानंतर उर्वरित दोघा जखमींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. वाढत्या अपघात आणि वेळेवर ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने उपचारास वेळ होत असल्याने मार्केट यार्ड चौकात चोवीस तास ॲम्ब्युलन्स उभी ठेवली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an